नमस्कार मैत्रिणींनो, मी जयश्री, Jayashri Home kitchenमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत फाईन ॲपलचा शिरा. तर बघूया काय काय साहित्य लागते ते. एक वाटी मी रवा घेतलेला आहे, गोडीनुसार एक वाटी साखर घेतलेली आहे, एक वाटी फाईन ॲपल आणि काही ड्रायफ्रूट घेतलेले आहेत आणि सोबतच घेतलेला आहे पाऊण चमचा कलर आहे. तर फाईन ॲपलचे छानपैकी असे तुकडे करून घेतलेले आहेत. तर आता बनवायला सुरुवात करूया. तर पॅनमध्ये मी साजूक तूप घातलेला आहे, म्हशीचा आहे. तर यामध्ये आपल्याला असा गोल्डन रंग होईपर्यंत रवा भाजून घ्यायचा आहे. तर मस्तपैकी रवा भाजून घेऊया. आणि साखर तुम्ही तुमच्या गोडीनुसार कमी जास्त करू शकता. तर इथं बघू शकता तुम्ही, छानपैकी गोल्डन रंगावर आपला रवा भाजून झालेला आहे. तर आता एका प्लेटमध्ये आपण ट्रान्सफर करून घेऊया. तर परत पॅनमध्ये आपण एक चमचा तूप घातलेला आहे, त्यामध्ये फाईन ॲपल घालायचं आहे आणि छानपैकी तर इथं 2 मिनिटं झालेली आहेत आणि छान असं मऊ सुद्धा झालेला आहे. तर ज्या वाटीने आपण रवा घेतलेला आहे त्याच वाटीने यामध्ये 2 वाटी पाणी घालूया. तर एक वाटी रव्याला आपण 2 वाटी पाणी घालत आहोत आणि छान हे पाणी उकळून घ्यायचं आहे आणि यामधले फाईन ॲपल पूर्णपणे असे शिजून घ्यायचे आहेत. तर मस्तपैकी याला उकळी आलेली आहे आणि यामध्ये आपण आता गोडीनुसार साखर घालूया. तर मी इथं पाऊण वाटी साखर घातलेली आहे. त्याचबरोबर इथं फूड कलर सुद्धा घालायचा आहे आणि छान हे मिक्स करून घ्यायचं आहे. आणि या स्टेजवर यामध्ये आपल्याला घालायचा आहे गोल्डन फ्राय केलेला रवा आणि याला छान असं मिक्स करून घेतलेला आहे. आणि यावर आता झाकण ठेवून देणार आहोत आपण, म्हणजे छान हा शिजून तयार होईल. तर त्याआधी यामध्ये आपल्याला थोडे ड्रायफ्रूट घालायचे आहेत. तर तुमच्या आवडीनुसार तुम्ही घालू शकता. जर तुम्हाला फ्राय ड्रायफ्रूट आवडत असतील तर तुम्ही या आधीच ड्रायफ्रूट फ्राय करून घ्यायचे आहे.
तर मला ड्रायफ्रूट फ्राय केलेले आवडत नाही, जर आवडत असल्यास तुम्ही ड्रायफ्रूट फ्राय करून घ्या. आणि यावर मस्त आता मंद गॅस करायचा आहे आणि झाकण ठेवायचं आहे. मस्त मऊ लुसलुशीत असा पायनॅपलचा शिरा तयार होतो. इथं बघू शकता याचं टेक्स्चर. तर आपण मंद गॅसवर हा शिरा 3 ते 4 मिनटं छान होऊ देऊ. तर इथं 3 मिनटं झालेली आहेत, तर आपण चेक करून घेऊया. तर इथं बघू शकता अतिशय छान आणि मऊसूद असा आपला पायनॅपलचा शिरा तयार आहे आणि चवीला अप्रतिम लागते. एक वेळेस नक्की ट्राय करा. तर इथं बघू शकता अतिशय छान असा आपला पायनॅपलचा शिरा झालेला आहे. तर एक वेळेस तुम्ही नक्की ट्राय करा, खूप टेस्टी लागतो हा. तर मग कशी वाटली तुम्हाला रेसिपी नक्की कमेंट करून सांगा आणि असेच माझे छान छान व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला सुद्धा प्रेस करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. आणि ही रेसिपी एक वेळेस नक्की ट्राय करा, खूप छान टेस्ट आहे पायनॅपल शिऱ्याची. तर मग अशाच माझ्या छान छान रेसिपी बघत राहा आणि मस्त राहा. धन्यवाद.